हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याच्या मागणीसाठी माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
माणगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रीय स्मारक व्हावे यासाठी गेले अनेक वर्ष झालं आमचा लढा सुरू आहे, पण राज्य शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे 26 जानेवारीच्या झालेल्या गावसभेमध्ये एक ठराव पारित झाला की राष्ट्रीय स्मारकामधील दोन गोष्टी ज्या पूर्ण झालेल्या आहेत, एक लंडन हाऊस व दुसरे होलोग्राफिक शो, त्याचा लोकार्पण सोहळा व उर्वरित जो आराखडा आहे राष्ट्रीय स्मारकाचा तो जशाचा तसा राज्य शासनाने तात्काळ मंजूर करावा. जर 15 दिवसाच्या आत याचा लोकार्पण सोहळा घेतला नाही आणि जर उर्वरित निधीचा आराखडाचा निधी मंजूर केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणास गावच्या वतीनं सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामस्थ बसणार असे आम्ही निवेदन दिले होते. 15 दिवसामध्ये प्रशासनाने याच्यावरती काही कारवाई न केल्यामुळे आज सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य या ठिकाणी आमरण उपोषणास आम्ही सुरुवात केली असून जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत हा आमचा लढा आता इथून पुढे सुरूच राहणार आहे.
बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्त माणगाव येथे लंडन हाऊस होलोग्राफी शो, जुना तक्या आदींचं बांधकाम करण्यात आलं आहे. या कामाचा लोकार्पण सोहळा मार्च 2020मध्ये राज्य सरकार करणार होते. मात्र कोरोनामुळे लोकार्पण सोहळा आजतागायत रखडला आहे. शिवाय प्रस्तावित स्मारकासाठी येथील बौद्ध समाजाने स्वतःच्या मालकीची 4.5 एकर जागा शासनाला विनामोबदला दिली आहे. येथेही अद्याप काम सुरू झालं नाही.
ऐतिहासिक माणगाव परिषदेला आज या ठिकाणी 104 वर्षे पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या जवळजवळ 39 ते 40 वर्षापासून माणगावला येथे स्मारक झाले पाहिजे ही संकल्पना घेऊन माणगावातील बौद्ध समाज, माणगाव ग्रामस्थ आणि संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातील आंबेडकरी पक्ष संघटना यांच्या वतीनं सातत्यानं आजपर्यंत अनेक आंदोलनं झालेली आहेत, अनेक निवेदनं मागण्या झालेल्या आहेत आणि त्याचं फलित म्हणून 2016 साली 169 कोटीचा आराखडा या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. यापैकी आतापर्यंत आम्हाला फक्त 2 कोटी 38 लाख रुपये मिळाले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त या 2016 पासून एक नया पैसासुद्धा या स्मारकाला मिळालेला नाही.
2019मध्ये या स्मारकासाठी सुमारे 159 कोटींचा निधी अपेक्षित होता. मात्र आता स्मारकासाठी जवळपास 225 कोटी रुपये लागणार आहेत. या सर्व प्रलंबित मागण्यांसाठी माणगावकरांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणामध्ये माणगाव ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामस्थ सहभागी झाले आहेत.